एक KISS द्या, हजेरीची चिंता संपवा, कॉलेज व्यवस्थापकाचा चावटपणा शिक्षिकेने केला उघड. लेन मॅनेजर आणि महिला प्राचार्याच्या महाविद्यालयाच्या कार्यालयातील अश्लील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता पुन्हा उत्तर प्रदेशातील उन्नावमधल्या महाविद्यालयात व्यवस्थापकाचा महिला शिक्षिकेसोबत अश्लील कृत्य करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पंचवीस सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये व्यवस्थापक रवी प्रताप गोयल महिला शिक्षिकेसोबत अश्लील चाळे करताना दिसत आहेत. सदर घटना उन्नाव जिल्ह्यातील एका खाजगी इंटर कॉलेजमध्ये येथे घडली आहे. या व्हिडिओमध्ये कॉलेज व्यवस्थापक अश्लील हावभाव करताना महिला शिक्षिकेकडून किसची मागणी करताना दिसत आहे. या महिला शिक्षिका व्यवस्थापकाजवळ अर्ध्या दिवसाची रजा मागण्याकरिता गेल्या होत्या. त्यावर माझी अट पूर्ण केल्यास अर्धा दिवस रजा मिळेल असे व्यवस्थापकाने सांगितले. व्यवस्थापकाने अटची मागणी केल्यानंतर शिक्षिकेने कोणती अट असे विचारले असता व्यवस्थापकाने गालाकडे बोट दाखवत KISS करण्याची मागणी केली. तसेच फक्त एक KISS करा आणि हजेरीची चिंता संपवा असेही म्हटले. व्यवस्थापकाच्या या बोलण्यावर शिक्षिकेने स्पष्ट नकार देत अशा अश्लील अटी मान्य होणार नसल्याचे सांगितले. महिला शिक्षिकेने व्यवस्थापकांचा व्यभिचारी प्रकार समोर आणण्यासाठीच हा व्हिडिओ केला असल्याचे म्हटले जात आहे.